आणि आता उडवूया चर्चेचा धुरळा. मुंबईमध्ये आज भाजपची कार्यशाळा आयोजित करण्यात आलेली आहे आणि सगळे कार्यकर्ते, पदाधिकारी या कार्यशाळेला आलेले आहेत. या ठिकाणी बोलताना भाजपचे आमदार ashish selar यांनी uddhav thackeray ठाकरेंवरती लँड स्कॅमचा एक आरोप करत घणाघात केला. मुंबईतल्या सगळ्या जमिनींच्या लँड स्कॅमचे बादशाह म्हणजे uddhav thackeray असं शेलार म्हणतात. आणि आता त्यावरनं shivsena uddhav thackeray पक्ष आणि भाजप आता आमने सामने उभे टाकलेले आहेत. लँड माफिया उभे करणारे कोण आहेत हे मुंबईकरांना माहिती आहे असा घणाघात shivsena uddhav thackeray पक्षाच्या नेत्या किशोरी पेडणेकर यांनी धारावीचा उल्लेख करत केलाय. आता ही सगळी कशाची नांदी म्हणायची? निवडणुका जवळ आल्यात का? पालिका निवडणुकांची रणधुमाळी अशा लँड स्कॅम आणि स्कॅमर्सवरनं रंगणार आहे का? राजकीय वळचणीला असलेल्या या लँड स्कॅमर्सचं पुढे काय? कोण करतंय लँड स्कॅम? कोण आहेत हे लँड स्कॅमर्स आणि कुठल्या राजकीय पक्षांचं त्यांना अभय आहे? आज आपण याविषयी चर्चा करणार आहोत. आणि या चर्चेमध्ये आपल्यासोबत सहभागी होत आहेत स्वतः किशोरी पेडणेकर, ज्या मुंबईच्या माजी महापौर राहिलेल्या आहेत, shivsena uddhav thackeray पक्षाच्या नेत्या आहेत. भालचंद्र शिरसाट भाजपचे प्रवक्ते आहेत आणि वरिष्ठ पत्रकार दैनिक पुढारीचे राजेश सावंत आपल्यासोबत आहेत. आपण चर्चेकडे वळण्यापूर्वी ashish selar यांची ही जी ऑडिओ क्लिप ज्यामधनं समोर आले त्यांचं हे वक्तव्य ती ऐकूया.
मुंबई की पूरी जमीनों की स्कैम का बादशाह ये uddhav thackeray का दल है और इसके लिए उसके दिमाग में सिर्फ लैंड लैंड स्कैम, उसने नया बात खोल दिया, bjp वाले जमीन लेंगे मुसलमानों की और बिल्डर को देंगे, अदानी को देंगे, अंबानी को देंगे। अरे मैं तो उसको सवाल पूछता हूँ, पच्चीस साल कॉर्पोरेशन में तुम था, पच्चीस साल में मुंबई शहर की एक एक प्रॉपर्टी की स्क्वायर फीट की कीमत एक एक लाख रुपए है, एक स्क्वायर फीट की। ऐसे एक करोड़ स्क्वायर फीट की जगह ये बिल्डरों को देने का पाप ये uddhav thackeray ने किया है, वो हमसे सवाल क्या पूछेगा।
आणि चर्चेकडे वळूया. माझा सुरुवातीला किशोरीताई आणि भालचंद्र शिरसाटजी दोघांनाही एकच प्रश्न आहे. ही दोन्ही पक्षांची वक्तव्य समोर आलेत. म्हणजे आता शेलार काय म्हणाले ते ऐकले, किशोरीताई पण असंच त्यांनी त्यांनी प्रतिआरोप केलेले आहेत लँड स्कॅमर्सवरनं. म्हणजे दोघंही जण तुम्ही मान्य करताय की मुंबईमध्ये लँड स्कॅम होतोय, मुंबईमध्ये लँड स्कॅमर्स आहेत आणि त्यांना राजकीय पक्षांचा पाठिंबा अभय आहे. सुरुवातीला किशोरीताई, मान्य करताय तुम्ही आहे?
नाही, मान्य करण्याचा प्रश्नच येत नाहीये. मान्य का? कुठल्या बेसवर ashish selar म्हणाले? जर आपण अगदी आमचं एकोणीसशे पंच्याऐंशी पासूनच धरलं महापालिकेमध्ये तर
नाही, आपण आपण आशिष शेलारांच्या विषयाकडे नंतर येऊया. हे लँड स्कॅम कोण करतंय, कुठला राजकीय पक्ष, हे नंतर येऊया त्याच्याकडे. पण मुंबईत लँड स्कॅम होतोय आणि त्याला राजकीय पक्षांचा अभय आहे, कुठला राजकीय पक्ष नंतर बघू आपण.
नाही, हे हे
हे मान्य करताय तुम्ही?
नाही का मान्य होणार? कोणी केलंय दाखवावं, नुसते आरोप करून नाही चालणार.
नाही होतंय म्हणजे लँड स्कॅम, लँड स्कॅम होत नाहीये असं म्हणताय तुम्ही?
कशा पद्धतीने होतंय? ज्या पद्धतीने आता शंभर टक्के आमच्याकडनं तर नाही होतंय.
बर, शिरसाटजी, मुंबईमध्ये लँड स्कॅम होतोय. आता ashish selar जे म्हणालेले आहेत त्यांच्या वक्तव्याला पाठिंबा देतोय भाजप, म्हणजे याचा अर्थ मुंबईत लँड स्कॅमर्स आहेत.
शंभर टक्के आहेत. लँड स्कॅमर्स, डेव्हलपर्स, काही गुंड लँड स्कॅम करण्याचा प्रयत्न करतात, पण राजकीय पाठबळ मिळाल्याशिवाय लँड स्कॅम पूर्ण होऊ शकत नाही. कारण शेवटी लँड स्कॅम करताना महानगरपालिकेची मंजुरी लागते आणि ती महानगरपालिकेमध्ये सत्तास्थानी गेले पंचवीस वर्ष सातत्याने सत्तास्थानी असणाऱ्या उबाठा गटाच्या आशीर्वादामुळेच झाली.
हम्म हम्म बर.
कितीतरी आरक्षण आहेत, शाळेचं आरक्षण असेल, उद्यानाचं आरक्षण असेल, माझ्याकडे पूर्ण यादी आहे.
हम्म बर.
तुम्ही म्हणालात तर एकोणीसशे सत्त्याण्णव ते दोन हजार बावीस पर्यंत काय काय आरक्षणं वगळली, का वगळली, याची मी यादी तुम्हाला देऊ शकतो.
हम्म बर, म्हणजे तुमचा हा तुम्ही थेट uddhav thackeray आणि त्यांच्या पक्षाकडे बोट दाखवलेलं आहे, बरोबर? मुद्दा असा आहे की यावेळी तुम्ही विरोधी पक्षामध्ये असताना तुम्ही कम्प्लीट पॉवरलेस होतात, हे थांबवू शकलं नाहीत, कुठे हस्तक्षेप करू शकला नाहीत. जर अशी यादी असेल तुमच्याकडे तर ते यापूर्वी प्रकाशात येऊ शकली नाही. इतके पॉवरलेस भाजप मुंबईमध्ये होती.
भाजपा विरोधात नंतर होती, पण सुरुवातीला तर सत्तेत सहभागी असताना सुद्धा आम्ही विरोध केला. सुधार समिती, इम्प्रुव्हमेंट कमिटीमध्ये प्रस्तावाला प्रस्तावाला विरोध केला, परंतु प्रस्ताव महापालिकेत गेल्यावर गाशा गुंडाळल्यासारखा तो गुंडाळून घाई गडबडीत मंजूर करण्याचं काम. अगदी अगदी नुकतंच एक उदाहरण देतो. भायखळ्याला एक प्लॉट होता, I T आयला आपण दिला होता, शासकीय तंत्रनिकेतन.
हम्म हम्म
तो त्यांचा घाई गडबडीत ऑनलाईन बिल्डिंग ऑनलाईन मीटिंगमध्ये कोविड काळात रद्द करून उर्दू भवनला देण्यात आला. अशा प्रकारे माझ्याकडे प्रत्येक वॉर्ड, ए वॉर्डपासून आर वॉर्डपर्यंत महापालिकेच्या सव्वीस वॉर्डमध्ये कुठली कुठली आरक्षणं कधी कधी बदलली याची पूर्ण यादी आहे.
बर हम्म बर, ठीक आहे, म्हणजे अशी अशी मोठी यादी निघेल. यादी आपण काढायला गेली तर मोठी निघेल आणि त्या सगळ्यावरती राजकीय दृष्टिकोनातनं सुद्धा बोट ठेवता येईल असं भाजपा म्हणते. किशोरीताई, याला प्रत्युत्तर काय तुमचं? आणि मला वाटतं यादी तुमच्याकडेही असेलच, तुम्ही विरोध करताय म्हटल्यानंतर.
नाही, मला मला प्रत्युत्तर द्या खरं द्यायचंच नाहीये त्यांना, वास्तव सांगायचंय.
हम्म
त्यांनी आता एका बाजूने एक कबूल केलं की या महापालिकेमध्ये सगळ्यात जर स्टँडिंग नंतर इम्पॉर्टंट काय असेल तर ती इम्प्रुव्हमेंट कमिटी असते आणि इम्प्रुव्हमेंट कमिटीमध्ये या सगळ्या गोष्टीची साधक बाधक म्हणजे एकटा shivsena, एकटा भाजप किंवा असे सर्व पक्षीय सदस्य असतात.
हम्म हम्म हम्म
हे स्वतःही त्या कमिटीचे एकदा चेअरमन होते, ashish selar होते, पराग, म्हणजे बऱ्याच वेळेला पूर्ण इम्प्रुव्हमेंट ही भाजपाकडे होती चेअरमन म्हणून.
हम्म मग shivsena ठाकरे पक्षाचे कुणीही नव्हते कधी चेअरमन या कमिटीचे?
आणि आपल्याला कल्पना आहे, हा जेव्हा एखादा प्रस्ताव नाही नाही जास्त ते मी सांगते, जास्त ते स्टँडिंग आमच्याकडे असायची तर इम्प्रुव्हमेंट त्यांच्याकडे असायची आणि हे सगळे प्रस्ताव जास्त ते इम्प्रुव्हमेंटमध्ये येतात.
बर हम्म हम्म बर
माझं वाक्य पूर्ण होऊ दे.
हम्म
त्यांनी ज्या पद्धतीने सांगितलंय, उर्दू भवनला जागा दिली जेव्हा हे होतं त्यावेळेला तुमचे नेताही त्या चर्चेत होते.
हम्म
आणि दुसरं म्हणजे जे आज तुमच्या मांडीवर जाऊन बसलेत, जे यशवंत जाधव, त्यांच्या आग्रही भूमिका आणि ते काय कोणाला बिल्डरला नाही दिलंय. ही जी लँड लँड आपण म्हणतोय की लँड हे होते का, बिल्डरला दिली असती. आता उर्दू भवन आज सौगात मोदी हे ते तुम्ही करताय, त्यावेळेला ते उर्दू भवनला दिलं गेलं. मग त्याचं काम पूर्ण झालंय की नाही आत्ता मला कल्पना नाही, पण ज्या जागा त्या जागेबद्दलचं इम्प्रुव्हमेंटमध्ये जेव्हा ठराव पास होतो तो कुठला तरी एक उद्देश ठेवून बिल्डरसाठी नाही होत, समाजासाठी लागणारं जे भवन आहे की काय त्याच्यासाठी आहे.
हम्म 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 बरं, नाही किशोरीताई किशोरीताई हा तुम्ही मुद्दा सांगितला की बिल्डरला वगैरे दिली नाही, मान्य, ह्या जागेच्या बाबतीत मान्य.
हे जर म्हणत असतील सगळं आम्हीच केलं तर पंचवीस वर्ष हे काय करत होते?
मात्र अनेक जागांबद्दल असा आरोप होतोय की या जागेवरती मैदानाचं आरक्षण होतं, त्या जागेवरती बिल्डिंग उभ्या राहिला किंवा कुठलं तरी भवन उभं राहिलं, या जागी काय गार्डनचं आरक्षण होतं, त्या त्या ठिकाणी गार्डनची साईज ही एक चतुर्थांशपेक्षा छोटी झाली, आजूबाजूला बिल्डिंग उभ्या राहिला, या सगळ्याकडे कसं बघायचं? ह्या सगळ्याचे निर्णय असे तडकाफडकी इम्प्रुव्हमेंटमध्ये येतात आणि त्या इम्प्रुव्हमेंटमध्ये तुम्ही म्हणताय की चेअरमन एका पक्षाचा, सदस्य दुसऱ्या पक्षाचे, म्हटल्यानंतर सगळ्यांचेच हात त्याच्यामध्ये बुडालेले आहेत, म्हटल्यानंतर आम्ही त्यात नाही असं म्हणता कसं तुम्ही?
नाही नाही, आम्ही नाही असं नाही म्हटलंय, आम्ही नाही असं नाही, आम्ही त्या कामकाजात नक्की असतो.
म्हणजे तुम्ही पण आहात त्याच्यामध्ये.
परंतु मॅडम प्लीज शब्दाशी अडकून हे करणार असाल तर ही चर्चा नाही. हा मग डायरेक्ट तुमच्यासारख्या लोकांनी पण आरोपच.
बर.
मुळामध्ये ज्या पद्धतीने भाजप सांगतंय की आम्ही आम्ही काहीच नाही केलंय, सगळं ते शिवसेनेने केलं, हा प्रोसेस आहे.
हम्म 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 हम्म
हा काय कोणा एकासाठी नाही, हा प्रोसेस आहे.
हम्म
तो प्रोसेस मध्ये सगळे असतात.
बर,
त्यामुळे ह्यानीच केलं त्यांनीच केलं असं म्हणणं चुकीचं आहे.
ठीक आहे.
आणि ज्या जागा तुम्ही म्हणताय आरक्षणाच्या जागा लहान केल्या मोठ्या केल्या, ज्या वेळेला एस आर एच्या जागा असतात त्यावेळेला तिथला society, builder, S R A हा सगळ्यांचं मिळून गार्डन नक्की देतात.
हम्म
पण त्या आता आमच्या वरळी विधानसभेमध्ये दोन हजार बारा ते सतरा एकहीच गार्डन आम्ही जाऊ नाही दिलं. सगळीच्या सगळी अगदी लोडाचं सुद्धा काढून घेतलं. कमी करण्याचा प्रयत्न होता पण तो होऊ नाही दिला. त्यामुळे मी ह्या गोष्टीला मान्यता नाही दिली.
बर. राजेश सावंतजी, तुम्ही दोन्ही पक्षांच्या बाजू ऐकलेल्या आहेत, कसं ह्याचा अनालिसिस करायचा? सगळेजण समोरच्याकडे बोट दाखवतात पण त्यात स्वतःकडे रोखली गेलेली बोटांबद्दल मात्र कुणालाही बोलायचं नाहीये. आणि आता किशोरीताईने जे सांगितलं की त्या कमिटीमध्ये सगळे असतात, म्हणजे याचा अर्थ काय काढायचा की सगळ्यांचेच हात त्याच्यामध्ये बुडालेले आहेत का?
नाही, मुळात शंभर शंभर टक्के आहे. याचं कारण असं असं आहे की सुधार समिती मध्ये येणारे विषय हे संपूर्ण जमीन भूखंडासंदर्भातच असतात आणि असं यात असं कोणाला हे करू शकत नाही की तुम्ही केलं वगैरे असं नाही की सुधार समिती गेल्या अनेक पंचवीस वर्षाचा जो आता हे लोक सांगतायत त्याच्यामध्ये सुधार समितीच्या अध्यक्षपदी हे भाजपाचे सर्वाधिक होते.
हम्म हम्म
त्यानंतर त्या ठिकाणी मेंबर हे काँग्रेसचे असतात, शिवसेनेचे असतात, सर्व असतात. तुम्ही साधक बाधक चर्चा करता बरोबर, तिथे दाखवण्यासाठी करता. त्यानंतर तिथून तो प्रस्ताव सभागृहात जातो, सभागृहात तो मंजूर होतो वगैरे. पण हे एकत्र आल्याशिवाय ह्या गोष्टी सगळ्या होत नाही. हा, मी सत्तेत नाही आहे तर मी समजू शकतो की बाबा नाही, चल सत्ता जरी एकत्र येऊन हे सर्व करतायत, पण सत्तेत एकत्र राहून आम्ही हे करत नाही किंवा किशोरीताई म्हणत असतील किंवा शिरसाटताई म्हणत असतील की आम्ही हे करत नाही, तर हे कुठेतरी चुकीचं आहे.
बरोबर. हम्म हम्म
कारण तुम्ही एकत्र सत्तेत आहात, ते एकत्र सत्तेत असून सगळे निर्णय हे एकत्र होत असतात, कोणालाही लपवून कुठलाही निर्णय होत
हम्म हम्म आणि मला वाटतं फक्त सत्ताच नाही, विरोधी पक्षात बसून सुद्धा ते इन्फ्लुएन्स करता येत असेल.
करता येतात. बरोबर आहे, बरोबर आहे तुमचं. कारण त्यामुळे मुंबईमध्ये लँड माफिया यांना हे आहेतच, हे कोण नाकारूच शकत नाही. आणि हे हे कोणाला, हे सगळे राजकीय पक्ष त्यांना पाठिंबा देतात, त्यामुळे आरोप करण्यात काही अर्थ नाही. आरोप जर करायचा असेल तर तुम्ही खरोखरच या अशा प्रकारचे भूखंडामध्ये काही भ्रष्टाचार झाला आहे का, तर त्याची चौकशी लावा.
एखाद्या हायकोर्टचा जज असतील सेवानिवृत्त, त्यांच्या चौकशी, त्यातून काही निष्पन्न झालं तर मग तुम्ही एखादा आरोप करा.
हम्म.
हवेत आरोप करण्यात मला तर वाटत योग्य नाही.
शिरसाटजी, बेसलेस आरोप करण्यात काय पॉइंट आहे? असेल एव्हिडन्स तर तो समोर आला पाहिजे. तुम्ही सत्तेत आहात, चौकशी बसली पाहिजे.
नाही, बरोबर आहे. मी दाखवतो तुम्हाला उदाहरण.
हम्म. हा.
ए वॉर्डमध्ये ashish selar जे काय म्हणाले की दक्षिण मुंबईत जिथे एका फुटाचा भाव एक लाख रुपये आहे तिथे करोडो स्क्वेअर फीट, एक करोड स्क्वेअर फीट जमीन ही लँड माफियाच्या घशात घातली.
हो.
ए वॉर्डमध्ये plot number C S number four fifty four parking lot चार ऑक्टोबर एकोणीसशे नव्याण्णवला हा बिल्डरच्या घशात घातला.
हम्म.
ससून फिश हार्बर बंदरावरचा बारा मीटरचा रस्ता डिलीट केला. त्यानंतर हार्मोनजी स्ट्रीट, पेस्तमजी स्ट्रीट इथला रस्ता डिलीट केला.
हम्म.
असे बी एस टीचा डेपो, आदर्श घोटाळा आपण बघितलेला आहे.
हम्म. हम्म.
बी एस टीचा जो डेपो होता, डेपोचं रिझर्वेशन होतं, ते रिझर्वेशन डिलीट केलं.
हम्म. हे सगळे निर्णय होताना शिरसाटजी तुमचा पक्ष कुठे होता?
महापालिकेमध्ये हे मंजूर होऊन मग राज्य सरकारकडे गेलं. द
हे सगळे निर्णय होत असताना तुमचा पक्ष कुठे होता? तुमचा काय इन्फ्लुएन्स होता याच्यावर?
एकोणीसशे सत्त्याण्णव एकोणीसशे सत्त्याण्णव सत्
तुम्ही विरोध केला होता का त्यावेळेला?
आराम आराम करत होते.
सत्त्याण्णव पासून सांगतो ना मी, सांगतो एकोणीसशे सत्त्याण्णव पासून दोन हजार सतरा पर्यंत जे संख्याबळ होतं, भाजपचं संख्याबळ हे शिवसेनेच्या पंचवीस टक्के होतं.
हे अगदी बुद्धिजीवी आहेत, सगळं हे आम्हीच करत
किशोरीताई, किशोरीताई मी
म्हणजे
होतो, हे आराम करत
येते तुमच्याकडे, त्यांना त्यांना
पंच्याहत्तर टक्के
होते.
मुद्दा पूर्ण करू दे. आपण त्यांचं म्हणणं ऐकूया, मग मी तुमच्याकडे येते, तुम्ही उत्तर द्या.
पंच्याहत्तर टक्के भाजप, पंच्याहत्तर टक्के shivsena आणि एक दोन हजार सतरा पासून दोन हजार बावीस पर्यंत भाजप विरोधी पक्षात होता. दहिसरचं मोठं लँड स्कॅम झालं. नऊ एकर नऊ एकरची जागा बिल्डरला साडेतीनशे कोटी रुपये दिले.
हम्म.
ज्या जागेवर पाय ठेवायला जागा नाही, संपूर्ण अतिक्रमण आहे, झोपडपट्टी आहे, ती जागा महापालिकेच्या कुठल्याही कामाची नाही, अशी बिल्डरला साडेतीनशे रुपये कोटी रुपये देऊन ती विकत घेण्यात आली.
हम्म. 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 बर.
रातोरात निर्णय झाला.
हम्म.
उद्धव बाळासाहेब ठाकरे यांनी मुख्यमंत्री पदाची शपथ अठ्ठावीस नोव्हेंबरला घेतली शपथ आणि एकोणतीस नोव्हेंबरला हा प्रस्ताव मंजूर झाला.
हम्म. हम्म. बर.
याचा अर्थ काय? अशा प्रकारे माझ्याकडे प्रत्येक वॉर्डचा रेकॉर्ड आहे. जर वरळीचा म्हणत असतील तर जी साऊथचाही रेकॉर्ड देतो मी, कुठलं कुठलं रिझर्वेशन डिलीट केलेलं आहे.
हम्म. बर बर
हे सगळं डिलीट करत असताना भाजपचा व्हॉइस एकदम कमी होता, तो दाबला गेला.
बर.
आता छोटा भाऊ म्हणून आम्ही सत्तेत होतो, छोट्या भावाची काय अवस्था होते, आत्ता टाळी देत असले तरी इतक्या वर्षात काय झाली तुम्ही बघितलेलं आहे.
ठीक आहे शिरसाटजी, तुमचा मुद्दा लक्षात आला. आपल्याकडे वेळ लिमिटेड असतो. मी किशोरीताईंकडे येते. किशोरीताई, या आरोपांवरती तुमचं काय उत्तर आहे? आणि दुसरी गोष्ट म्हणजे तुम्ही मला वाटतं आजच्या तुमच्या बोलण्यामध्ये धारावीचा उल्लेख केलेला होता.
नाही, या आरोपा या आरोपांवरती
तर धारावीला धारावीला shivsena uddhav thackeray पक्षाने विरोधकांसह जोरदार विरोध केला होता आणि तरी सुद्धा तो निर्णय झाला. त्यावेळेला तुम्ही म्हटलं होतं की आमच्याकडे संख्याबळ कमी पडलेलं आहे, आम्ही काही करू शकत नाही याच्यामध्ये, संख्याबळ संख्याबळ कमी असल्यामुळे तिथे पॉवरलेस असल्याचं फील झालं होतं तुम्हाला.
केला होता ना, आजही आहे. नाही केला
मग शिरसाटांनी म्हटलं की आम्ही पॉवरलेस होतो त्यावेळेला, तर चूक काय त्याच्यात?
नाही ते नाही नाही मुळामध्ये शिरसाट हे दिशाभूल करतायत. कुठली भारीत जागा देऊन दुसरी मोकळी जागा ते मात्र दाखवत नाहीयेत. असं होत नाही की एक जागा दिली, कारण महानगरपालिका त्याचं स्वतंत्र बिल काढतं आणि महानगरपालिकेच्या त्या खातीरमध्ये इम्प्रुव्हमेंटच्या प्रोसेसमधनं त्या जागा दिल्या जातात. त्यामुळे आम्ही असं म्हणणार नाही आत्ता या एकोणीस पासून ते बावीस बावीस पासूनचा आत्ता किंवा आत्ताच्या ह्याच्यामध्ये हे आवाज तर नक्कीच कमी आहे, पण आवाज कमी असला तरी तो विरोध कमी नाही आमचा. जिथे जिथे विरोध करायचा तिथे करतोच आहोत आम्ही, पण सगळ्या बाजूनी आम्ही कशातच नाही, सगळ्यात असू नाही, आम्ही कशातच नाही, ही दाखवण्याची कला ही भाजपकडे फार चांगली आहे.
हम्म हम्म बर
ती लोक बघतायत आणि लोकांना माहिती आहे.
बर असंच त्यांनी तुमच्याकडे बोट दाखवलेलं आहे किशोरीताई.
आम्ही आमच्या जबाबदाऱ्या कधी नाकारल्या नाहीत.
हम्म
याच्यामध्ये आम्ही नेहमी तेच सांगत आलोय, कुठल्याही बिल्डरला जागा देताना म्हणजे त्यांनी भारीच जागा देऊन मोकळी जागा आम्हाला द्या आपल्या वापरण्यासाठी, या जागेचं जे सांगतायत त्या ड्रेनेज आणि स्ट्रॉ वॉटर लाईनसाठी वेगळी जागा नक्की घेतलेली आहे.
हम्म
फक्त आता त्याचा ह्याने अगदी ते पुरावे आणले, पण मी तुम्हाला देऊ शकते, पण आत्ता नाहीये. पण ती जागा अदलल आणि बदल केलेली आहे.
हम्म
त्यामुळे झूट बोलेंगे रेटून नीट बोलेंगे असं भाजपचं कारभार आहे.
बर बर राजेश सावंतजी, मला ह्याच्यामध्ये ना आता किशोरीताईंनी एक मुद्दा मांडलाय त्याच्याबद्दल पण विचारायचंय.
दहीसर दहीसरचा बोला ना, दहीसर.
जागा बदलून दिलेली असते, म्हणजे एखाद्या मोक्याच्या ठिकाणी एखादी एखादं
दहिसरच
बरोबर.
रिझर्वेशन असतं डेपोसाठी, गार्डनसाठी, मैदानासाठी, पण ती मोक्याची जागा असते, ती बदलून ते कुठेतरी दिलं जातं.
हो,
ह्याला सुद्धा दोष दिलाच पाहिजे की नाही सिस्टीमला, कारण कुठेतरी कोपऱ्यामध्ये ह्या युजफुल गोष्टी गेलेल्या असतात.
मॅडम, मोक्याची जागा नाही, मोक्याची जागा नाही, भारीच जागा असेल तर मोक्याची जागा नाही.
जागा जागा बदलून दिली जात नाही. जागा असं होतं, भारग्रस्त जमीन असते, एखाद्या जमिनीवर, आरक्षित जमिनीवर एक
मी उदाहरण देते, मी काही उदाहरण मी सिस्टीम समजून घ्यायचा प्रयत्न करते किशोरीताई, मी सिस्टीमकडे बोट दाखवते, तुमच्याकडे नाही.
एक
ओके,
माझा एका सुधार समितीमध्ये येणाऱ्या प्रस्तावावर साधक बाधक चर्चा होते, बरोबर आहे.
हम्म
पण एखादी जागा जर आरक्षित जागा आहे आणि त्यावर भारग्रस्त झोपड्या असतील, काही असतील, तर त्या तो तो भूखंड असेल, तो आरक्षित असेल, त्या मालकाचा असेल, ज्या ज्याचा कोणाचा असेल तर त्याला मुंबई महानगरपालिकेकडून ते पैसे दिले जातात जातात तो आरक्षित भूखंड सोडवला जातो.
हम्म हम्म
मग त्या झोपडी पण अलीकडे काय झालं की तो एवढ्या मोठ्या प्रमाणात करोडो रुपयामध्ये असतं, त्या महापालिकेने पण एक मध्ये निर्णय घेतला होता की असे भारग्रस्त भूखंड आपण घ्यायचे नाही. पण माझं एक म्हणणं माझं एक म्हणणं आहे, सुधार समितीमध्ये हे सगळे दोघेही पक्ष दोन्ही जबाबदार पक्ष आहेत आणि दोन्ही एकमेकावर आरोप करतायत.
हम्म हम्म
माझं असं म्हणणं आहे, गेल्या पंचवीस वर्षामध्ये सुधार समितीमध्ये ज्या ज्या भूखंडाचं जे दिलेले आहेत, जे बिल्डरांना दिले आहेत, आरक्षण बदललेलं आहे, आरक्षण दुसरं आरक्षण टाकलेलं आहे, अशाची अशा पंचवीस वर्षाच्या जेवढ्या जेवढ्या सुधार समितीचे प्रस्ताव मंजूर झाले आहेत त्याची चौकशी करावी. सत्य येईल. मी माझ्याकडे पुरावे असतील, शिरसाट साहेबांकडे पुरावे आहेत, किशोरी पेडणेकर त्यांच्याकडे पुरावे असतील, सर्व आहेत, पण अधिकृत पुरावा जे चौकशी केल्यानंतर जर ते बाहेर येतील ते अधिकृत असतील, त्यानंतर त्याच्यावर चर्चा करण्यात अर्थ आहे.
हम्म बर, किशोरीताई, पुरा अशी चौकशी झाली पाहिजे अशी मागणी कराल तुम्ही पक्षाच्या वतीने?
मागच्याच वेळेला केलेली होती आणि त्याच्यावरती आलेले जे जबाब आले, हा नाही पंचवीस वर्षातली नव्हे, यामधल्या दोन ह्याच्यामधले जे पुरावे चाले, अगदी मनीषाताई चौधरी बोलतायत त्यांच्या ह्याच्यावरती पण उत्तर महानगरपालिकेने दिले, कारण ती जागा पूर्ण महानगरपालिकेची जरी असली तरी आम्ही सर्व नगरसेवक आणि तिथे बसलेला चेअरमन,
गेल्या पंचवीस वर्षातली, ज्यावेळेला तुम्हीही सत्तेत होतात जास्त काळ, मग एक एकाच जागेची का? गेल्या पंचवीस वर्षातली होऊ दे की. पंचवीस वर्षात काय काय जागा कुठे कुठे गेले जे भाजप आरोप करतंय लँड स्कॅमचे, होऊन जाऊ दे की चौकशी.
हो होऊ दे ना, होऊन जाऊ दे, शंभर टक्के होऊ दे, शंभर टक्के होऊ दे, तुमच्या माध्यमातून लोकांसमोर येऊ देतच.
बर बर शिरसाटजी, अशी चौकशी समिती बसू शकेल का? मागणी कर होईल का पक्षाच्या वतीने? की आशिष शेलारांचं वक्तव्य हे फक्त आरोपापुरतं मर्यादित राहणार?
नाही, निश्चितपणे अशी चौकशी झालीच पाहिजे. जेथे आरक्षण बदललं, आरक्षण वगळलं आणि बिल्डरच्या घशात ती जमीन घातली, एक करोड स्क्वेअर फीट जमीन दक्षिण मुंबईतली घातलेली आहे. धारावी कोणाच्या घशात घातली नाही, धारावीत पुनर्विकास होणार आहे. धारावीमध्ये धारावीतल्या सगळ्या लोकांना घर मिळणार आहे आणि म्हणून धारावीचं उदाहरण तुम्ही घेऊ शकत नाही. विषय वक्फ बोर्डाचा होता. वक्फ बोर्डाच्या अन्याय्य पद्धतीने घेतलेल्या जमिनी परत घेऊन केंद्र सरकार, राज्य सरकार,
हे पण तुम्हीच ठरवणार का विषय कुठले घेतले पाहिजे आणि कुठले नाही घेतले पाहिजे?
शिरसाटजी, कसं आहे, चौकशी समिती बसली की मग सगळ्याच जमिनींची चौकशी होईल आणि कुठे काय किती पाणी मुरतंय आणि कुठली बोटं कुणाकडे दाखवली जाणार हे सगळं स्पष्ट त्या चौकशी अंती होईल.
नाही नाही सगळे विषय घ्या, सगळे विषय घ्या, सगळे विषय घ्या.
फक्त मुद्दा असा आहे की ही चौकशी समिती बसणार का, ही राळ फक्त आरोपांपुरती मर्यादित राहणार आहे. शेवटचा प्रश्न घेऊन मी सावंत सर तुमच्याकडे येते. पालिका निवडणुका लागू शकतात आगामी काळामध्ये असे काही एक आपल्याला सुगावे लागतायत, तर हे मुद्दे मुख्य असतील का?
हो, पालिकेमध्ये बरेचसे मुद्दे आहेत. यामध्ये हा मुद्दा नक्कीच महत्वाचा असेल, कारण आपण आतापर्यंत स्थायी समितीकडे बोट दाखवत गेलो, पण सुधार समितीमध्ये पण करोडो रुपयाची उलाढाल होते, यावर कुठेच बोललं गेलं नाही.
हम्म हो
यावर बोललं गेलं पाहिजे आणि त्यामुळे मुंबई महानगरपालिकेमध्ये नक्कीच हे मुद्दे असणार आहेत, लँड संदर्भात असतील. पण ते हे जर मी मगाशीच बोलल्याप्रमाणे हिची चौकशी करून हे दोन तीन महिन्यामध्ये जर हा अहवाल आला तर ते अधिक सर्वांना कळेल, मुंबईकरांना कळेल खरोखरच किती झालेलं आहे, काय झालेलं आहे, किती जमीन गेलेली आहे, किती बिल्डरांच्या घशात गेलेले आहेत, हे सर्व समजून येईल.
हम्म कसं आहे, आरोपांची राळ उठवणं सोपं असतं. वेगवेगळे आरोप करून दुसऱ्याकडे बोटं दाखवणं, त्यांनी काय केलं, आम्ही काय केलं, त्या काळी आम्ही कसे पावरलो पॉवरलेस होतो आणि आता आमच्याकडे कसं संख्याबळ कमी आहे, हे सगळे मुद्दे मांडता येतील. मुद्दा असा आहे, हे आरोप करताना खरंच त्याच्या मुळापर्यंत जायची इच्छाशक्ती कुणाची आहे की फक्त निवडणुकीसाठी ही धूळ उठवायची फक्त आरोपांची आणि त्याच्यावरती जनमत बदलायचे प्रयत्न करायचे, एवढ्यावरतीच हे मर्यादित राहणार आहे का? असं जर राहिलं तर मुंबईमध्ये, दक्षिण मुंबईमध्ये जो आता दर एक लाख रुपये क्लेम केला जातोय तो पुढच्या काही वर्षात दोन लाख व्हायला वेळ लागणार नाही. मुंबईकरांनी काय करायचं या आरोपांचं? प्रश्नच आहे ना हा. याच विषयासह आजचा धुरळा इथेच संपलेला आहे. उद्या पुन्हा भेटूया नवीन विषयासह. पाहत रहा pudhari news.